नेवासा तालुक्यातील आरोग्य विभागाअंतर्गत कुटुंब कल्याण नियोजन शस्त्रक्रियेसाठी गावोगावातून प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रातील गोरगरीब महिला रुग्णांची कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही शासनामार्फत केली जाते. हे शस्त्रक्रिया नेवासा तालुक्यातील वडाळा येथील FJFM hospital या ठिकाणी करण्यात आली, परंतु रुग्णांची कुठलीही प्रकारे सोय नसताना, पुरेसे बेड उपलब्ध नसताना, वीज नसताना देखील आरोग्य यंत्रणेनं घोडेगाव येथील नव्यानंच तयार करण्यात आलेले मोठे सुसज्ज सरकारी हॉस्पिटल तसेच शिरसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच ग्रामीण रुग्णालय नेवासा फाटा यांचा उपयोग न करता या खाजगी हॉस्पिटलमध्ये शिबिर का घेतले हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. फक्त आणि फक्त त्यांच्या केसेस का टार्गेटसाठी 150 ते 200 पेशंटची एकाच वेळेस शस्त्रक्रिया केल्याची धक्कादायक बाब उघड झाली आहे. सदरचा प्रकार भाजपाचे ऋषिकेश शेटे यांनी उघड केला आहे. वास्तविक पाहता रुग्णांना पूर्ण सुविधा, बेड, लाईट, पाणी सुविधा असेल तरच ॲडमिट करण्यात येते, परंतु FFM hospital येथे अपुरी सुविधा असून देखील हे हॉस्पिटलच का निवडले गेले असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. हॉस्पिटलची कॅपॅसिटी जेवढे आहे तेवढेच रुग्णांना ॲडमिट करणं गरजेचं होतं, परंतु स्वतःच्या टार्गेटपायी या गरीब रुग्णांची मोठ्या प्रमाणावर हेळसांड करण्यात आलेली आहे. हा घडलेला प्रकाराबाबत तालुक्यातील जनतेनं तसेच विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी सदर आरोग्य यंत्रणांचे तालुका आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यांना निलंबित करण्याची मागणी लावून धरली आहे. तसेच भाजपाचे ऋषिकेश शेटे यांनी सदर दोषींवर कारवाई करून निलंबन करण्याबाबत आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे. संबंधित प्रकारबाबत आरोग्य यंत्रणेविषयी तालुक्यात रोष निर्माण झाला आहे. प्रतिनिधी कमलेश गायकवाड, newasa, ahmednagar.
नमस्कार, मी ऋषिकेश शेटे. आत्ता आपण बघतोय वडाळ्यातील FJFM hospital, मिशनरींचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी साधारणपणे 140 महिलांचे ऑपरेशन करण्यात आले. या 140 महिला कोणत्या अवस्थेत टाकल्या त्याची तर मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे. तर या महिलांना इथे लाईटची व्यवस्था नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यांना पिण्यासाठी पाणी स्लॅबवरचं पावसाचं गळालेलं पाणी पिण्याची वेळ आलेली आहे. या ठिकाणी एकाही महिलेला अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाहीये, खाली झोपण्यासाठी कॉट नाहीये आणि 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे एकही डॉक्टर उपस्थित नाहीये. हे डॉक्टर घरी जाऊन दारू पिऊन झोपलेले आहेत. अशी परिस्थिती या हॉस्पिटलची आहे. तर याच्यावरचे संबंधित सर्व जे काही डॉक्टर किंवा जे काही अधिकारी, वैद्यकीय अधिकारी असतील, या सर्वांचं निलंबन झालं पाहिजे. ही मागणी प्रथमतः मी केलेली आहे. आपण बघितलंय त्या बायकांसोबत जे कुटुंब नियोजनाचे ऑपरेशन केलेलं आहे, त्यांच्यासोबत लहान लहान एक एक वर्षाचे लेकरं आहेत. त्या लेकरांसहित त्या बायका आत्ताही अंधारामध्ये आहे. आता रात्रीचे 12 वाजलेले आहेत. मला ही घटना कळलेली 10:30 वाजता, तेव्हापासून मी या ठिकाणी आलेलो आहे. या सर्वांना सांगतोय की तुम्ही या ठिकाणी या बायकांना लाईटची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा.
तरी याच्यावर कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. काही बायका सिरियस आहे, काहींची आत्ताच भूल संपती आहे. म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये, ज्या परिस्थितीमध्ये त्यांना दक्षता घेण्याची गरज आहे, ज्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहण्याची गरज आहे, त्यावेळेला या ठिकाणी कुणीही उपस्थित नाही. अशी परिस्थिती असेल आणि 140 महिलांच्या जीवाशी खेळणार असेल तर याचा नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि त्याच्यावर संबंधित जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित जे कोणी अधिकारी असतील यांनी याच्यावर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशी मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून विनंती करतो. जय श्रीराम. जय श्रीराम. आपण वडाळा येथील FJFM या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. रात्रीचे 1 वाजलेले आहेत. या हॉस्पिटलमध्ये येण्याचं कारण म्हणजे <clears throat> या ठिकाणी 140 महिलांचे कुटुंब नियोजन असतील किंवा अन्य काही ऑपरेशन आहेत जे सरकारच्या स्कीममध्ये केले गेले, ते येथील एका मिशनरी हॉस्पिटलला करण्यात आले आणि हे सर्व मोफत असून देखील या ठिकाणी प्रत्येक महिलांकडून 2500 रुपये घेतले आले. हे 2500 रुपये याला डोनेशन म्हणून घेण्यात आले. असा यांना कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही. हे ऑपरेशन मोफत आहे. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपण बघितलं की 140 महिलांचे ऑपरेशन झाल्यानंतर एकाही ठिकाणी महिलांसाठी कुठेही बेड उपलब्ध नाही, इथे लाईट उपलब्ध नाही, पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, शौचालय उपलब्ध नाही, हॉस्पिटलमध्ये पाणी साचलेलं आहे पूर्णपणे, अंगावर घेण्यासाठी बेडशीट नाही, जमिनीवर झोपलेलं आहे. ज्या रूममध्ये गेल्यानंतर अतिशय असा घाणेरडा वास येतोय. या हॉस्पिटलमध्ये 140 महिलांचे ऑपरेशन करून इथे लक्ष देण्यासाठी एकही डॉक्टर नाहीये. सर्व डॉक्टर घरी जाऊन ड्रिंक करून झोपलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या महिलांच्या जीवाचं काही बरं वाईट झाले, इथे लहान लेकरं आहेत, पूर्ण अंधार आहे, साप किंवा कोणत्याही प्रकारचे जनावर या ठिकाणी जर गेले तर याचा जो होणारा त्रास आहे किंवा याच्यात जर कुणी दगावलं गेलं 140 महिलांमध्ये तर याला जबाबदार कोण असणार आहे? तर संबंधित अधिकारी हे निलंबित झाले पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. तर या आत्ताची जी हॉस्पिटलची परिस्थिती आहे याचा एक मी व्हिडिओ करून दाखवलेला आहे आणि यानंतर आपण बाकीच्या महिलांना विचारणार आहोत की इथली काय परिस्थिती आहे. 2 मिनिटं घेऊ त्यांची बाईक. आजी, इथं तुम्ही कधी बसून आलात आणि काय परिस्थिती आहे? पाण्याची काय सोय, लाईटची काय परिस्थिती आहे?
एक बाटली भरून आणायला तिकडे जावं लागतं आणि ते पण.
आता या आजीच्या मांडीवर तुम्ही बघा किती छोटं बाळ आहे बघा. या बाळांना इथे कुठल्याही प्रकारची लाईट नाही. आतली परिस्थिती जर बघितली आपण, अतिशय भयानक आहे.
आतमध्ये हॉस्पिटलमध्ये तुम्हाला परिस्थिती दाखवली याच्या आधी देखील, परंतु विचार करून सुद्धा डोक्यात मुंग्या येतात. या परिस्थितीमध्ये ज्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलेत त्या महिला आजही त्यांची भूल देखील उतरली नाही आता. त्या परिस्थितीत त्या महिलांना इथंच सोडून डॉक्टर घरी निघून गेलेत, मोबाईल बंद करून झोपलेले आहेत. जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण? शासनाकडून एका एका पेशंटचे 15-20 हजार रुपये हे घेऊन देखील यांच्याकडून या अशा बोगस पावत्या 2,500-2,500 हजार रुपये घेतलेत. तर याला म्हणजे विचार करून किळस येते या डॉक्टर लोकांच्या विचारांची. तर याचा निषेधही करतो आणि जर त्या डॉक्टर निलंबित होण्यासाठी त्याचेही प्रयत्न केले जाईल, त्याच्यासाठी आंदोलन केले जाईल व यांच्यावर मी आज डॉक्टरांवर गुन्हा नोंदवत आहे. जय श्री.